जिथे सत्य, तिथे आम्ही.
Mandangad madhe Shivsena cha Dhadaka! 6-0 Vijayacha Vishwas, Ubatha गटाचा शिंदे सेनेत जाहीर प्रवेश. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि मंडणगड पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर आज मंडणगडमध्ये शिवसेनेने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आहे. आज तहसीलदार कार्यालय, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथे 2 जिल्हा परिषद, 4 पंचायत समिती अशा एकूण 6 उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज शिवसेनेकडून दाखल करण्यात आले. यावेळी शिवसेना व युवासेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उमेदवारांच्या नामनिर्देशनावेळी जनतेशी थेट संवाद साधत खेडप्रमाणेच मंडणगडमध्येही 6-0ने प्रचंड विजय नोंदवू असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. दरम्यान शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री माननीय ना. श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाने प्रेरित होऊन शिवसेनेच्या परिवर्तनकारी समाजकारणात सहभागी होण्याचा निर्धार करत तंबेटकर वाडी, मौजे माहुता, मंडणगड येथील उबाठा गटातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी मंडणगड शिवसेना संपर्क कार्यालयात जाहीर शिवसेना प्रवेश केला. या प्रवेशामुळे मंडणगड तालुक्यात शिवसेनेची ताकद अधिक भक्कम झाली असून येणाऱ्या निवडणुकीत याचा मोठा परिणाम दिसून येणार असल्याचं चित्र आहे. 20 जानेवारी 2026, मंडणगड, रत्नागिरी. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या, खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूज सोबत कायम जोडलेले रहा.